बागलाण तालुक्यातील मोठे साकोडे येथील सरला तुकाराम देशमुख हिने आपल्या तीन मुली संध्या तुकाराम देशमुख वय वर्षे 7, मनश्री तुकाराम देशमुख वय वर्षे 6, वेदश्री तुकाराम देशमुख यांच्यासह साकोडे शिवारातील विहिरीत उडी घेत आत्महत्या केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. सरलाने आपल्या तिघा मुलींसह आत्महत्या का केली याचे कारण रात्री उशिरापर्यंत समजू शकले नाही. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मोठे साकोडे येथील रहिवासी असलेले तुकाराम विठ्ठल देशमुख हे शेती व्यवसायानिमित्त मोठे साकोडे फाट्यावरील मळ्यात राहतात. 4 जुलै रोजी पत्नी सरला व मुली घरातून अचानक कुठे गेल्या याचा शोध पती तुकाराम याने घेण्याचा प्रयत्न केला. सरलाचे माहेर असलेल्या मळगाव येथे रात्री तिचा पती तुकाराम याने तपास केला असता तिथे सरला व मुली मिळून आल्या नाहीत. आज सकाळी परत शोधत असताना साकोडे शिवारात विहीर असलेले विहीर मालक शिवाजी भाऊ पाटील ठाकरे यांच्या आरम नदीकाठावरील विहिरीत एका मुलीचा मृतदेह तरंगताना आढळून आला. याबाबत त्यांनी साकोडे पोलीस पाटील नंदन देशमुख यांना माहिती दिली असता गावातील महिला सरला देशमुख व मुलींचा शोध घेणारे तुकाराम देशमुख यांना विहिरीजवळ बोलावले असता मोठी मुलगी संध्याचा मृतदेह असल्याची खात्री झाल्याने अन्य चप्पल ही तिथे असल्याने संशय बळावल्याने इतर तिघांचाही शोध स्थानिक नागरिकांच्या मदतीने घेण्यात आला. तिथे तिघे मुलींसह सरलाचा मृतदेह मिळून आला. याबाबत सटाणा पोलिसांना पोलीस पाटील नंदन देशमुख यांनी माहिती देत घडलेली घटना सांगितली. घटनेचे गांभीर्य ओळखत मालेगाव उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे व सटाणा पोलिसांनी घटनास्थळी भेट देत चारही मृतदेह सटाणा ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी नेण्यात आले. याबाबत सटाणा पोलिसात प्राथमिक स्वरूपात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत अधिक तपास करत आहेत. प्रतिनिधी गिरधर पवार, कळवण.